नमस्कार शेतकरी मित्रांनो, गो संजीवनी यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. मित्रांनो, बरेच दिवस झाले आपण व्हिडिओ टाकला नाही आपल्या चॅनलवरती. आज घरच्या बागेत असताना मला असं वाटलं आपला सुधाकर सीडलेसचा घरचा प्लॉट आहे. सुधाकर सीडलेस व्हरायटीला ज्या आज अडचणी येत आहेत नाशिक भागात, पहिल्यांदा ही व्हरायटी नाशिक भागात आली आहे आपल्या. व आज तीन चार वर्षापूर्वी जे शेतकऱ्यांनी प्लॉट बनवले व गर्भधारणा झाली नाही, अशा अनेक अडचणी व मालाला दरवर्षी कमी असून अक्षरशः काही शेतकऱ्यांनी प्लॉट तोडून टाकले. बघा, आपला सुधाकरचा प्लॉट आहे, अतिशय भरपूर अशी गर्भधारणा झाली आहे. दोन वेळेस मालला पण कमी केला आहे या प्लॉटचा. आपण कुठलंही झाड बघू शकता, फुल असा लोड आहे. दोन वेळेस माल कमी केला आहे, अक्षरशः परत पण कमी करावं लागेल असं वाटायला लागलं आहे. थोडा लोड आहे. एक्सपोर्टसाठी प्लॉट आहे हा, तर एक्सपोर्टला जास्त लोड ठेवून पण चालत नाही मित्रांनो, साईज वगैरे. आणि अक्षरशः म्हणजे याला व्हेरिएशन या व्हरायटीला अतिशय कमी आहे आणि अति स्ट्रॉंग अशी व्हरायटी आहे, जी नव्वद ते पंच्याण्णव टक्के हार्वेस्टिंग होऊन झाडावर अतिशय कमी माल जर आपण व्यवस्थित काम केलं तर राहू शकतो अशी व्हरायटी. आणि आपण जी ऑर्गॅनिक ट्रीटमेंट केली आहे त्याच्यामुळे या व्हरायटीला फुल लोड झालेला आहे. बघा मित्रांनो, अतिशय सुंदर असं कोणत्याही झाडावर मालाला कमी नाही, बघू शकता आपण. कुठं थ्रिप्स वगैरे नाही. ऑर्गॅनिक ट्रीटमेंटमुळं आपण जे गो संजीवनी कल्चर याला वापरलं आहे आणि वरतून स स्प्रेमध्ये पण आम्ही यावर्षी दशपर्णी अर्क आवर्जून प्रत्येक स्प्रेमध्ये घेतो आहे. तर असं जर आपलं गोसंजीवनी कल्चर व दशपर्णी अर्काचा वापर करून असे रिझल्ट जर येत असतील व स्ट्रॉंग अशी गर्भधारणा, एप्रिल छाटणीला व्यवस्थित काम केलं आहे, सगळे अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्थापन असेल, त्यामुळेच यश आज आपल्याला आलं आहे. मोठे बागायतदार बघा, आज सुधाकर सीडलेस तोडण्याच्या तयारीवर आहे. म्हणजे अतिशय प्लॉट फेलमध्ये गेलेले, वीस दहा वीस असे बंच आहे आज. म्हणजे जे सम सीझनचं पूर्ण जो खर्च आहे तो बी निघू शकत नाही त्याच्यातून. तर अशी कंडिशन आहे मित्रांनो आपल्या प्लॉटची. बघा, या प्लॉटमधले मित्रांनो आ दोन तीन व्हिडिओ आहे याच्या आधी पण गांडूळ वगैरे जे आपण ज्यावेळेस पावसाळी वातावरणात गांडूळ तयार झाले होते जे ऑर्गॅनिक ट्रीटमेंट केल्यानंतर, तर आपण ते पण बघू शकता आपल्या चॅनलवरती. मित्रांनो, आपल्या शेतीचा जर खर्च कमी करायचा असेल तर ऑर्गॅनिकशिवाय पर्याय नाही मित्रांनो. अतिशय कमी रासायनिक स्प्रे या प्लॉटला चालू आहे. जे कीटकनाशक असेल, दशपर्णी अर्काचा आम्ही आवर्जून प्रत्येक स्प्रेमध्ये वापर करतो, गो संजीवनी कल्चर, तर त्याच्यामुळे कीटकनाशकांचा खर्च अति वाचतो आहे मित्रांनो. तर सगळ्यांनी आपलं गो संजीवनी कल्चर व दशपर्णी अर्काचा वापर करायचा आहे. मी लवकरच दशपर्णी अर्कावरती एक व्हिडिओ बनवणार आहे. जे अनेक कीटकनाशकं आता बॅनमध्ये गेली आणि एक्सपोर्टसाठी आज आपल्याला पर्याय उरला नाही. शेवटी नैसर्गिक जे झाडाच्या पानांपासून जे दशपर्णी वगैरे आपण बनवतो, शतपर्णी, तेच आपल्याला वापरावं लागणार आहे थोड्या दिवस सत मित्रांनो. अतिशय कंडिशन सुपर आहे मित्रांनो. बघा शेंडे आज साधारण एवढे शेंडे भरपूर असे शेंडे दिसत आहेत मित्रांनो. शेंड्याला प्रॉब्लेम नाही, काही नाही, एकदम असं सुपर प्लॉट आहे मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर शेअर, लाईक व आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व आपल्या शेतीचा खर्च कमी करण्यासाठी आपला चॅनल अवश्य बघत राहा मित्रांनो. धन्यवाद.